मी काय करणार आहे आता, छोटे मिनी समोसे करणार. त्यासाठी मी काय केले आहेत, मटार होते ना ते सोलून मी आता कुकरमध्ये घातले आहेत. गाजर होतं ते पण बारीक चिरून कुकरमध्ये घातले आणि दोन बटाटे मिडियम साईजचे एवढे एवढे दोन धुवून मी ते घातलेले आहेत. म्हणजे माझं लहान बाळ आहे ना, मग ओ आर्यू, त्याला पचायला पण बरं होते, त्यासाठी मी एक शिट्टी काढून घेते, मग ते थोडंसं फ्राय करून करते. चला तर मी आता पीठ मळून घेते समोस्याचं आणि ते पीठ ना एकदम घट्ट मळून घ्यायचं असते. चला अशा प्रकारे मी मला ना छोटं म्हणजे जास्त नाही करणार आहे, मी थोडे करणार. त्याच्यासाठी मी ना ह्याच्यावरती असं पीठ चाळून घेते आणि काही नाही, सिंपल त्याच्यामध्ये थोडं मीठ घालते, थोडंसं तेल घालते आणि मग मी घट्ट असं मळून घेते. घट्ट मळून घेतलं ना मग ते एकदम आम्हाला पातळ लाटायला मिळते. मग पातळ लाटल्यानं छान कुरकुरीत असं तळून येतात. थांबा दाखवते मी, बघा. आमच्याकडं ना आम्हाला हे करण्यासाठी इथं ना धूप घालण्यासाठी ना आमच्याकडे हे नसतं, विस्तव नसतात. त्याच्यासाठी मी दररोज कसं धूप घालते हे बघा, एक प्लेट ठेवते, त्या प्लेटीवरती मग ती स्टीलची प्लेट आहे, ती गरम झाली ना तर तो धूर येतो, मग त्याच्यावरती मी ऊद घालते आणि पुऱ्या घरभर दाखवते तुम्हाला कसं होतंय बघा. हा अशा प्रकारे मी ना सगळीकडं देवरूममध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, बाहेर तुळशीकडं सगळीकडं असा मी धूप दाखवते. खूप धूर होतो ह्याचा, तुम्ही बघितला असणार मला. अशा प्रकारे दररोज तुम्हाला जाणवत असेल इथं सगळीकडं धूर झालेला आहे. दरवाजा काढतो थांबा एक मिनिट, सगळे मी देतो. हे बघा अशा प्रकारे दोन बटाटे आणि हे आईला शिजून घेतलं, म्हणजे बाळाला पण खायला इझी होणार आणि कच्चं राहणार नाही त्यासाठी. काय एक मिनिट देतो. हा शिजलेला आहे छान. थांब प्लेट देते, थांबा देतोय. त्यामध्ये छोटीशी नको सोडून याच्यामध्ये आता मी थोडीशी मिरची पण घालते आणि असं दरदर वाटून घेते. आरू थोडंसं तेल घातलं, थोडीशी मोहरी घातली. मोहरी तडतडलं की मग तुम्ही मसाला करून ठेवला होता ना तो मसाला घालते त्याच्यामध्ये. मसाला घातल्यानंतर मी शिजून ठेवले होते ना मटार, गाजर, नंतर बटाटा.
ओके, अशा प्रकारे मी ना ही सुकी भाजी करून घेतली बघा. मग मॅशरने पण थोडं बटाटे होते ना ते मॅश केले ना, मग त्यांना सगळ्यांना असं मीठ सगळं लागतं, त्याच्यामुळे मी मॅश करून घेतली थोडं. आता हे थंड होतंय ना तोपर्यंत मी इकडं आता लाटून घेते. अशा प्रकारे मी ना घट्ट मळून घेतलं होतं. आता ते काय करते मी असं मोठीशी चपातीपेक्षा पण थोडं पातळ लाटून घेते. म्हणजे कसं माहिती आहे, पूर्ण व्यवस्थित जर ते बारीक पातळ लाटून घेतलं ना तर ते लवकर शिजतंय, नाही तर दाट जर म्हणजे तळण्यासाठी ते ना लवकर तळतंय. आणि जर आम्ही दाट असं तर ते मोठी चपातीच्या साईजचं आम्ही जर ते लाटून घेतलं तर काय होतं सांगा, आतमध्ये ते कच्चं राहतंय, म्हणजे असं हे होत नाही, एकदम कुरकुरीत असं क्रिस्प होत नाही, खूप वेळ मग हे करावं लागतंय. आता मी एकदम असं पातळ असं लाटून घेते. अशा प्रकारे मी एकदम पातळ लाटून घेतली. आता मी ती कट करून घेते बा, अशा प्रकारे. आणि आता त्याचा असं त्रिकोणी बॉक्स बनवते आणि त्याच्यामध्ये असं मी असं बॉक्स बनवते त्याचं त्रिकोणी मी. अशा प्रकारे मी एक छोटासा असा कोन करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, असं जे करून ठेवलं होतं ना मिश्रण ते मी असं घालते त्याच्यामध्ये असं. मग वरती अशा साईडला कटांना असं थोडंसं पाणी लावून घेते आणि मग असं सिम्पली त्याला असं प्रेस करून, जसं मोठा समोसा करतो ना तसाच खरा हा छोटा मिनी समोसा आहे बघा, तयार समोसा. सगळ्याशी मी बनवून घेते, तुम्हाला एक क्लोजअप करून दाखवते इकडे पुढे समोर. हे बघा, एक दाखवते तुम्हाला मी. हा तर माझं हे आहे स्क्रिप्ट आहे, ही मोठी घेतलेली. मग त्याला काय करायचं, असं थोडं पाणी घातलं, असं त्रिकोणी त्याला मी असं चिकटून घेतलं. मग इथून मी असं राऊंड शेप करून कट करून घेतला, म्हणजे हा असा बॉक्स तयार झाला. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, मिश्रण घेतलं, मिश्रण असं घातलं त्याच्यामध्ये. मग थोडंसं पाणी साईडनं घ्यायचं, पाण्याचा हात जास्त लावायचा नाही, असं थोडंसं साईडनं पाणी लावून असं अशा प्रकारे मी त्याला चिकटून घेतलं.
झाला ना आपला छोटा समोसा तयार. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे बनवून घेते. अशा प्रकारे सगळे मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ना मीडियम फ्लेम अशी करून ना स्लो मीडियम करून अशी मी सगळे तळून घेते. हे बघा, करकर आवाज येईपर्यंत तळून घेते आणि सगळे दुसरे पण. आणि जोपर्यंत हे थोडे हे होत नाहीत ना तोपर्यंत त्याला टच करायचं नाही. नंतर ते थोडे हे झाले ना एकदम त्याच्यामध्ये कडक झाले ना मग त्याला आलटं पलटं करून व्यवस्थित तळून घ्यायचं. अशा प्रकारे हे पण मी तळून घेतले दुसरे पण. हे बघा कसा करकर आवाज येतोय, बघितलं काय? आणि हे मैद्यापासून नाही, आटापासून घेतलेले आहे, बनवले आहेत मी. बघा, आता मी त्याच्यासाठी एक चार मिरच्या पण तळून घेते अशा मस्तपैकी त्याच्याबरोबर खाण्यासाठी. अशा प्रकारे मी मिरची आणि त्या सॉस बरोबर खाणार आहे.